चले रोल सर, पाडवा मेळाव्याची तयारी जी आहे ती सध्या आपण पाहणी करताय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पाडवा मेळाव्यात काय बोलणार, याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे, त्याविषयी काय सांगाल?
सबंध महाराष्ट्राचं नाही तर सबंध देशाचं लक्ष यावेळेला लागून राहिलेलं आहे आणि जितकी वाट आपण समाज माध्यम किंवा प्रसारमाध्यमं बघताय ती संपूर्ण जनताही बघते आणि आम्ही तितकीच उत्सुकता आम्हाला सगळ्यांना सुद्धा आहे.
सर, मनसेचा महायुतीमधला सहभाग जवळपास निश्चित झाला अशा पद्धतीची परिस्थिती होती, कारण अमित शहा यांची भेट झाली, त्यानंतर तशा पद्धतीच्या घडामोडी झाल्या. मात्र आता दोन तीन आठवडे उलटून गेले, काही नाही. स्वाभाविक आहे त्याचं उत्तर गुढीपाडवा मेळाव्यात मिळेल का?
नक्कीच मिळेल, कारण अशा तुम्ही जे म्हणलात की सहभागी होणार नाही होणार, तर अशा पद्धतीच्या बैठका भेटीगाठी ह्या राजकारणामध्ये होत असतात, पण त्यातून त्याच्यानंतर नक्की प्रत्यक्ष त्याच्यातून काय निघणार आहे हे स्वतः राजसाहेब सांगतील तेव्हाच सगळ्यांना कळेल.
लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात काय, मनसे लोकसभा निवडणूक लढवणार आहे, युतीत लढवणार आहे, सोबत आहे?
तेच तुम्हाला सांगितलं की युतीत लढवणार, स्वबळावर लढवणार, काय लढवणार, कुठे लढवणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं परवाच्या गुढीपाडव्याच्या सभेला राजसाहेबांच्या स्वतःच्या भाषणामध्येच आपल्याला मिळतील.
सर, चर चर्चा होती की मनसे महायुतीमध्ये सामील होणार, मग आता जी गुढीपाडव्याची सभा होणार आहे त्या सभेसाठी कोणाला आमंत्रण देण्यात आलं आहे महायुतीमधून की कोण मिळणार आहे याची काही आहे काय?
नाही, असं काही नाही. हा पारंपरिक आमचा पाडव्याचा गुढीपाडव्याचा मेळावा असतो तसा हा मेळावा आहे. त्यामुळे माझ्या माहितीत तरी अजूनपर्यंत इतर पक्षाच्या किंवा कोणाला निमंत्रित केल्याची वगैरे माहिती आता तरी आमच्याकडे उपलब्ध नाही.
सर, एकीकडे भाजपाचे नेते सगळे शिवतीर्थवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी येतात, पण जोगेश्वरीतले मनसेचे काही पदाधिकारी आज भाजपात प्रवेश करतात. एकीकडे तुमच्यासोबत महायुतीच्या चर्चा करायच्या आणि दुसरीकडे मनसेचे पदाधिकारी पडत, असं भाजपचं तुम्हाला षडयंत्र आहे वाटतं का?
नाही, मला असे कुठले पदाधिकारी गेल्याची माहिती माझ्याकडे तरी नाही. आणि असं आहे की आता कुठल्या एखाद्या ठिकाणचे पदाधिकारीपेक्षा बाकी मोठे मोठे नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षाकडे जात आहेत आणि त्या संबंधाने महाराष्ट्रात काय चाललंय याच्याकडे जरा जास्ती लक्ष दिलं तर ते जास्त बरं होईल.
सर, इथे बघा सर, मध्ये मध्ये ना.